हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग पंच्याहत्तर. आई अहो, सई शो स्टॉपर आहे, ती सगळ्यांच्या शेवटी येणार, तारा हसत म्हणाली. म्हणजे? गिरिजा म्हणाली. म्हणजे वहिनीने सगळ्यात बेस्ट ड्रेस घातला आहे आणि हा ड्रेस घालून ती सगळ्यात शेवटी येऊन इथे सगळ्यांच्या समोर फ्रंटला उभी राहणार आहे, माही म्हणाली. अगं बाई, हो का? गिरिजा म्हणाली. आता सईचा नंबर होता. शीतल आणि श्यामने तिला मिठी मारली आणि बेस्ट ऑफ लक विश केलं. मग श्यामने तिला डोळ्यांनीच धीर देत जा असं खुणावलं. सईने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्टेजवर आली. ठरल्याप्रमाणे अगोदर सगळ्या स्टेजवर अंधार झाला आणि एक स्पॉटलाईट तिच्यावर पडला. सगळे तिला बघतच राहिले. एक सुंदर परी नुकतीच स्वर्गातून खाली उतरली की काय असं सगळ्यांना तिला पाहून वाटलं. बेबी पिंक कलरचा लेहंगा, त्यावर मॅचिंग ज्वेलरी, हलका साजेसा मेकअप आणि बावरलेली ती खूपच सुंदर, निरागस दिसत होती. तिने हळूच तिचा लेहंगा हातात घेऊन थोडा हलका वर उचलला आणि समोर चालत आली. देवांश तिला भान हरपून पाहत होता. ती जशी जशी पावले उचलत होती देवांशच्या हृदयाचे ठोके वाढत होते. कल्याणी, सई आली, गिरिजा उत्सुकतेने म्हणाली. किती सुंदर दिसतीये पोर, कल्याणी डोक्याला हाताची बोटे मोडत म्हणाली. खरंच सई खूप सुंदर दिसतीये, माई म्हणाली. हो ना, रोज साडीत, ड्रेसमध्ये साधी तयारी करून असते तेव्हा एवढं लक्षात येत नाही ना, तारा म्हणाली. सई रॅम्प वॉक करत सेंटरला येऊन उभी राहिली. थोडी घाबरली होती ती, पण तिने ते अजिबात कुणाला जाणवू दिलं नाही. सगळे तिला डोळ्यांची पापणीही न हलवता एकसारखं पाहत होते. अंधारात तिला देवांश कुठेच दिसत नव्हता. पण जेव्हा लाईट्स ऑन झाल्या देवांश तिला दिसला आणि त्याने तिला दम दाखवला. त्याच्या तितक्याच कृतीने सईला बराच धीर आला. ती गोल फिरकी घेऊन परत स्टेजच्या दुसऱ्या साईडला गेली आणि मग परत सेंटरला येऊन उभी येऊन थांबली. बाकीच्या मॉडेल एक एक करत समोर येत तिच्या आजूबाजूला जाऊन आपापल्या पोझिशनमध्ये थांबल्या. टाळ्यांचा एकच कडकडाट झाला. सईच्या त्या सुंदर चेहऱ्यावर गोड हास्य पसरलं आणि गालावर सुंदर खळी पडली. त्यात ती अजूनच सुंदर दिसत होती. श्याम आणि त्याचे पार्टनर्स रॅम्पवर आले आणि सईच्या आजूबाजूला थांबले. मग सगळ्यांनी ऑडियन्स कॅफे बघून एकमेकांचा हात पकडून अभिनंदन केलं. टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. मी म्हणलं होतं ना की सई बेस्ट मॉडेल दिसेल, मिस्टर सिंग देवांशला म्हणाले. Yes, you are right, Devansh हसत म्हणाला. त्याच दिवशी शो सक्सेसची मोठी पार्टी झाली. सगळ्यांनी श्याम आणि त्याच्या टीमला अभिनंदन करत बेस्ट विशेस दिल्या. सईने मॉडेलिंगमध्ये तिचं करिअर सुरू करावं असं बऱ्याच लोकांनी देवांशला सुचवलं. पण सईने हे फक्त श्यामसाठी केलं. पुढे मॉडेलिंग करायचं की नाही हे तिने काही ठरवलं नव्हतं. श्यामच्या कंपनीला आता बऱ्याच ऑर्डर मिळायला लागल्या. बऱ्याच लोकांनी तर त्याला वेस्टर्नसाठी सुद्धा विचारलं. श्यामची गाडी आता स्पीड पकडत होती. त्या फॅशन शो नंतर सईला सुद्धा बऱ्याच ठिकाणी मॉडेलिंगची ऑफर आली होती. पण आपल्या सई मॅडम यासाठी अजून तयार नव्हत्या. देवांशने तिला बरेच वेळा यासाठी विचार कर म्हणून सुचवलं पण तिने त्यांना स्पष्ट नकार दिला. पण श्यामच्या कंपनीसाठी ती मॉडेलिंग करणार हे पक्कं होतं. माहीची दोन वर्षांची इंटर्नशिप संपली होती. आता वेध होते माही रुद्रच्या लग्नाचे. माईने गुरुजींना बोलावून घेतलं होतं. माही रुद्रचा जन्मपत्रिका दाखवल्या. दोघांची जोडी अगदी उत्तम होती. येत्या पंधरा दिवसात त्यांचं लग्न होणार होतं. फक्त पंधरा दिवस? सोनाली म्हणाली. हो, कारण हा मुहूर्त खूप छान आहे. गुरुजी म्हणाले. पण एवढ्या कमी वेळात तयारी कशी करायची? सोनाली चिंतेने म्हणाली. हो ना, लग्नघर म्हणलं तर किती कामं असतात. तारा म्हणाली. मुहूर्त चांगला आहे. बाकी दोन महिन्यांनी असाच एक छान मुहूर्त आहे. तुम्हाला जो योग्य वाटेल तो ठेवू. गुरुजी म्हणाले. दोन महिने म्हणजे खूप उशीर होईल. प्रताप म्हणाले. नंतर रुद्रचं कॉलेज पण सुरू होईल. गिरिजा म्हणाली. मग हाच पंधरा दिवसांनंतरचा मुहूर्त पक्का करू. माई म्हणाल्या. माई, पण तयारीला वेळ नको का? सोनाली म्हणाली. सोनाली ताई अहो, आपण सगळे मिळून तयारी करू. कल्याणी म्हणाली. हो, आणि आपल्या दोन सुगरण सुना आहेतच की. माई शीतल आणि सईकडे बघून म्हणाली. ठरलं तर मग पंधरा दिवसांनंतर यांचा शुभ विवाह करून टाकू. शीतलचे बाबा हसत म्हणाले. दोन्ही घरी लग्नाची जोरात तयारी सुरू झाली. सई आणि शीतलने माही रुद्रचं लग्न होईपर्यंत ऑफिसच्या कामातून पूर्णपणे सुट्टी घेतली होती. रोज त्या घरातील कामे आवरून शॉपिंग करायला जायच्या. लग्नाचे कपडे, ज्वेलरी सगळं काही त्यांनी मिळून केलं. सगळ्यांनी आपापल्या जोडीदारासोबत मॅच कपडे घेतले. बघता बघता लग्न पाच दिवसांवर आलं होतं. लग्न देवांशच्या फार्महाऊसवर होणार होतं. त्यामुळे सगळे चार दिवस आधीच फार्महाऊसवर शिफ्ट झाले होते. वहिनी. माही रडका फेस करून सईजवळ आली. सई तिची आणि देवांशची कपड्यांची बॅग वॉर्डरोबमध्ये लावत होती. काय झालं? सई म्हणाली. तुला माहीत आहे, हे सगळे आज बॅचलर पार्टी करत आहेत आहेत माही म्हणाली. म्हणजे? सई म्हणाली. अगं माझी भोळी सई, बॅचलर पार्टी म्हणजे मुलं लग्नाच्या आधी एक सेलिब्रेशन करतात. त्यात फक्त मुलं असतात. नाच गाणं बघत खाणंपिणं खूप एन्जॉय करतात. शीतल मागून येत म्हणाली. मग काय झालं, करू दे ना. सई म्हणाली. मला पण करायची आहे. माही म्हणाली. काय? सई म्हणाली. Bachelor party. माही डोळे मिचकावत म्हणाली. आपण पण जायचं का त्यांच्यासोबत? सई म्हणाली. नाही, आपण आपली करू वर टेरेसवर. माही म्हणाली. गुड आयडिया. शीतल म्हणाली. आपण तिघी? माही म्हणाली. स्नेहलला बोलावूया ना? सई म्हणाली. अरे हो, तिला आत्ताच फोन करते. शीतल म्हणाली आणि तिने स्नेहलला फोन लावला आणि स्पीकरवर टाकला. हॅलो शीतल, बोल ना. स्नेहल म्हणाली. काय करतेय? शीतल म्हणाली. पेशंट बघतेय, अजून काय? स्नेहल म्हणाली. तू इथे फार्महाऊसवर कधी येणार आहेस? शीतल म्हणाली. उद्या येईन. उद्यापासून चार दिवस सुट्टी टाकली आहे मी. स्नेहल म्हणाली. आज रात्री नाही येऊ शकत का? माही म्हणाली. आज रात्री? स्नेहल म्हणाली. हो, आज आम्ही माझी बॅचलर पार्टी करणार आहोत. माही म्हणाली. माय गॉड, तुझी बॅचलर पार्टी? स्नेहल म्हणाली. हो, फक्त आम्ही तिघी आणि तू, अशा आपण चौघी. शीतल म्हणाली. हा ओके ओके, मी येते रात्री. स्नेहल म्हणाली. ओके ये, आम्ही वाट बघतोय. माही म्हणाली. वॉव, कसलं भारी ना माझी बॅचलर पार्टी. माही टाळ्या वाजवून म्हणाली.
श्श, हळू बोला ना मॉम, आत्याने ऐकलं तर. शीतल म्हणाली आणि तिघी तोंडावर हात ठेवून हसायला लागल्या. देवांश पार्टीला जाण्यासाठी तयार होत होता. सई बेडवर बसून त्याच्याकडे बघत होती. तो खूप छान तयार झाला होता. देवांश, आज इतकं काय अर्ध्या तासापासून तयार होत आहात? सई म्हणाली. रुद्रची बॅचलर पार्टी आहे. खूप दिवसानंतर आमचे इतर फ्रेंड्स भेटणार आहेत. देवांश कॉलर नीट करत म्हणाला. हम्म. सई म्हणाली. कधी निघताय? सई म्हणाली. श्याम, रुद्रचं आवरलं की निघू. देवांश म्हणाला. ठीक आहे, आणि वापस कधी येणार? सई म्हणाली. रात्री वेळ होईल. देवांश म्हणाला. तू का विचारतेस? देवांश म्हणाला. काही नाही, असंच. मला तुमच्याशिवाय कुठे झोप येते ना. सई म्हणाली. हम्म. तुला घेऊन गेलो असतो पण पण you know, इथे फक्त मुलं असतात. देवांश म्हणाला. काही हरकत नाही, आरामात या. सई म्हणाली. क्या बात है मॅडम, आज बऱ्याच खुश दिसत आहात. देवांश बारीक डोळे करून म्हणाला. चक, असं काही नाही. सई म्हणाली. भाई, झालं तुझं? श्याम रूममध्ये येत म्हणाला. हो. देवांश म्हणाला. चल ना मग. श्याम म्हणाला. हं चल. देवांश म्हणाला. बाय वहिनी. श्याम म्हणाला. बाय. सई म्हणाली. बाय, छान झोप. मी लवकर येण्याचा प्रयत्न करीन. देवांशने तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि रूमबाहेर गेला. तो बाहेर जाताच सई बेडवर उड्या मारायला लागली. माई, आम्ही जरा टेरेसवर आहोत. ती माईला सांगत होती. टेरेसवर? तारा म्हणाली. ते आम्ही थोड्या गप्पा माराव्या म्हणालो. शीतल म्हणाली. खाली नाही मारता येत का? सोनाली म्हणाली. शीतल आणि सई हिरमुसल्या. असू दे सोनाली, लग्न झाल्यानंतर कुठे यांना असा मोकळा वेळ मिळणार आहे. आपापल्या कामात पुन्हा मग्न होतील. करू दे त्यांना काय करायचं ते. माई हसत म्हणाली. Thanks माई. माही माईला मिठी मारत म्हणाली. जास्त वेळ जागू नका हां बाळांनो. कल्याणी म्हणाली. नाही आई, देवांश सगळे बाहेर गेलेत. ते येईपर्यंत आम्ही बोलत बसू. सई म्हणाली. ठीक आहे, आम्ही जातो मग झोपायला. गिरिजा म्हणाली आणि सगळे आपापल्या रूममध्ये निघून गेले. स्नेहल तिचं आवरून फार्म हाऊसवर आली होती. राजूला ऑफिसमधून यायला वेळ झाल्याने तो जरा उशिराच बॅचलर पार्टीसाठी जात होता. ती कारच्या डिक्कीतून तिची बॅग बाहेर काढत होती आणि समोरून राजू आला. स्नेहल डार्लिंग, तू उद्या येणार होती ना? राजू म्हणाला. हां बेबी, पण म्हणलं आजच जावं. स्नेहल हसत म्हणाली. बरं केलंस. राजू तिला मिठी मारून म्हणाला. सई, शीतल कुठे आहेत? स्नेहल म्हणाली. त्यांच्या रूममध्ये असतील. मी रुद्रच्या बॅचलर पार्टीला जातोय. राजू म्हणाला. कुठे? स्नेहल म्हणाली. Disco pub. Raju म्हणाला. Okay okay, bye. Snehal पुढे जास्त काही न बोलता तिचं सामान घेत होती. तिच्या हातात एक पेपर बॅग होती आणि त्यात बॉटल होत्या त्या ज्या राजूने पाहिल्या होत्या. एक मिनिट, तुझ्या हातात काय आहे? राजू म्हणाला. स्नेहल म्हणाली. त्या बॅगमध्ये बॉटल कसल्या? राजू म्हणाला. हे होय, अरे मला ना हेवी खाल्लं की खूप गॅस होतो. आता चार दिवस असंच खाणं पिणं होईल म्हणून त्यासाठी हे सोडा वॉटर आणलं आहे. स्नेहल अडखळत म्हणाली. तू तू जा ना, तुला उशीर होत असेल ना? स्नेहल म्हणाली. तुला रूममध्ये सोडतो. राजू तिची कपड्यांची बॅग बघून म्हणाला. नाही नको, मी जाईन. आत जायचं आहे. तू तू जा अँड एन्जॉय. स्नेहल जबरदस्तीने हसत म्हणाली. Well okay, bye. Raju गाडीत बसला आणि निघाला.
श्श्श. स्नेहलने सुरकुता सोडला. राजू जाताच तिने शीतलला फोन केला. शीतल आणि सई तिला घ्यायला बाहेर आल्या. तिच्या रूममध्ये सामान ठेवून त्या माहीच्या रूममध्ये गेल्या. किती वेळ? माही म्हणाली. सॉरी सॉरी हे घेताना वेळ झाला. स्नेहल बॉटल दाखवत म्हणाली. काय हे? सई म्हणाली. एनर्जी ड्रिंक. माही डोळे मिचकावत म्हणाली. शीतल आणि सई एकमेकांना पाहत होत्या. हे घ्या तुमच्यासाठी. स्नेहल अजून एक पेपर बॅग समोर ठेवत म्हणाली. आता हे काय? शीतल म्हणाली. Short one piece. Snehal म्हणाली. काय? शीतल म्हणाली. तुमच्या तिघींसाठी. स्नेहल म्हणाली. हे कशाला? सई म्हणाली. मग बॅचलर पार्टी काय अशा साड्या घालून करणार? स्नेहल त्यांच्याकडे वरून खाली बघत म्हणाली. हा राईट. वहिनी प्लीज ट्राय करूया ना. मला पण कधी असे शॉर्ट घालायला मिळाले नाही. माईला आवडत नाहीत ना. पण आता काय हरकत आहे. इथे आपल्याला कोण बघणार? माही म्हणाली. अगं पण हे किती छोटे आहेत. सई त्यातून एक वन पीस बाहेर काढून म्हणाली. डार्लिंग ट्राय तर कर. एकदम कमाल हॉट दिसशील. स्नेहल म्हणाली. माही आणि स्नेहलच्या फोर्समुळे शीतल आणि सईने ते शॉर्ट वन पीस घातले आणि आरशात बघितलं. दोघीही खूप छान दिसत होत्या. सई तर सारखं खालून तो ड्रेस ओढत होती. माय गॉड वहिनी तू वेस्टर्नमध्ये पण काय कमाल दिसतेयस. वाव. माही म्हणाली. मी हे काढू का? सारखं वर जातंय. सई म्हणाली. असू दे किती छान दिसतंय आणि थोडा चेंज म्हणून असे कपडे अधूनमधून घालत जा नवऱ्याला पुन्हा नव्याने प्रेमात पाडण्यासाठी. कारण त्या त्या लूकमध्ये पाहून तेही बोर होतील ना. स्नेहल डोळे मिचकावत म्हणाली. काही काय देवांशला ना मी साडीत जास्त आवडते. सई लाजून म्हणाली. आता असे ड्रेस घालून त्यांच्यासमोर जा तो तुला रोज असेच कपडे घाल म्हणेल. स्नेहल हसत म्हणाली. तुम्ही इथेच गप्पा मारत बसणार का? चला यार मी खूप एक्सायटेड आहे. माही म्हणाली. हो हो चला. असं म्हणत सगळ्या जणी टेरेसवर आल्या. सई आणि शीतलने टेरेसवर अगोदरच सगळी तयारी करून ठेवली होती. स्नॅक्स, सॉफ्ट ड्रिंक्स, म्युझिक सगळं काही अरेंज केलं होतं. वाव छान बैठक जमवली आहे. माही म्हणाली. शीतलने म्युझिक ऑन केलं आणि चौघी छान डान्स करत आनंद घेत होत्या. स्नेहलने मध्येच जाऊन आणलेल्या ड्रिंकच्या बॉटल आणल्या आणि ग्लासमध्ये ओतून प्रत्येकाला एक एक ग्लास दिला. हे काय? सई म्हणाली. सांगितलं ना एनर्जी ड्रिंक आहे घे. स्नेहल म्हणाली. सईने एक घोट पिला आणि खूप घाण चेहरा करून ग्लास खाली ठेवून दिला. इश्श किती घाण टेस्ट आहे. मला नकोय हे. सई म्हणाली. काही नाही खूप छान असतं. सगळं पी आणि मग बघ जादू. स्नेहल म्हणाली. हे हे शॅम्पेन? शीतल बोलतच होती की माहीने तिच्या तोंडावर हात ठेवला. माहीत आहे मला. मीच आणायला सांगितली होती. माही तिच्या कानात म्हणाली. माही अगं घरी कळालं तर? शीतल म्हणाली. कुणाला कळणार? सगळे झोपलेत आणि आपण आपलं एन्जॉय करू करून रूममध्ये झोपायला जाणार आहोत ना. माही म्हणाली. हं. शीतल म्हणाली. वहिनी घे अगं. काही नाही होत. हे बघ शीतल वहिनी पण घेतेय. माही म्हणाली आणि शीतलला खुणवत होती. हो हो छान आहे. एका दमात पिऊन टाक. शीतल म्हणाली. अगं पण. सई कचरत म्हणाली. पण बिन काही नाही, घे चल. असं म्हणून स्नेहलने ग्लास जबरदस्ती तिच्या तोंडाला लावला. नाईलाजाने सईला सगळं ड्रिंक प्यावं लागलं. ग्लास रिकामा होताच सईने अंग झाडलं. तोंडावर अजीब एक्सप्रेशन देत ती सगळ्यांकडे पाहत होती. कसं आहे? माही म्हणाली. सई त्यांना रोखून बघत होती. छान आहे, अजून एक दे. असं म्हणत सईने तिचा ग्लास समोर केला. स्नेहलने पुन्हा तिचा ग्लास भरला. असं करत करत त्यांनी अख्खी बॉटल संपवली. चौघी फुल टल्ली होऊन डान्स एन्जॉय करत होत्या. त्या नादात त्यांनी खूप सारे फोटो काढले, व्हिडिओ शूट केले आणि स्नेहलने काही फोटो व्हिडिओ राजूला पाठवले. इकडे डिस्कोमध्ये देवांश, राजू, रुद्र, श्यामसुद्धा छान ड्रिंक एन्जॉय करत होते. बऱ्याच दिवसानंतर सगळे मित्र एकत्र आल्याने त्यांची पार्टीसुद्धा जोरात सुरू होती. मेसेज टोन वाजताच राजूने फोन ओपन करून बघितला आणि समोर आलेले फोटो बघून चांगलाच गोंधळला. बॉस, हे बघा. राजू देवांशला फोन दाखवत म्हणाला. स्नेहलचे पर्सनल फोटो तू मला का दाखवतोयस? देवांश म्हणाला. बॉस, नीट बघा. राजू म्हणाला आणि फोटो स्क्रोल केले. स्नेहलसोबत सई, शीतल, माही दिसत होत्या. माय गॉड, ह्या कुठे आहेत? देवांश गोंधळून म्हणाला. मला वाटतं टेरेसवर आहेत. राजू म्हणाला. वेट. देवांशने बाजूला जाऊन सईला व्हिडिओ कॉल केला आणि सईने लगेच उचलला. ए शुश, देवांशचा कॉल आहे. सई म्हणाली. मग आम्ही काय करू? स्नेहल म्हणाली. मला बोलायचंय ना. सई क्यूट फेस करून म्हणाली. देवांशला सगळं दिसत होतं आणि सगळं ऐकायलाही येत होतं. बेबी गर्ल. देवांश तिचा अवतार बघून म्हणाला. देवांश, हाय. सई हसत म्हणाली. तू कुठे आहेस? देवांश म्हणाला. मी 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 इथेच आहे. असं म्हणून सई अजून हसत होती. बाळा, तुम्ही काय करताय? देवांश तिच्या बोलण्यावरून थोडं समजून गेला. पार्टी करतोय पार्टी. सई म्हणाली. कसली पार्टी? देवांश म्हणाला. बॅ बॅचलर पार्टी. सई अडखळत म्हणाली. Bachelor party? Devansh भुवया उंचावून म्हणाला. हा राईट. सई पुन्हा हसत होती. कुठे करताय? देवांश म्हणाला. टे टेरेसवर. सई म्हणाली. तू तू तुम्ही तुम्ही लवकर येऊ नका हां, आम्हाला खूप मजा येतेय. बाय. सईने फोन कट केला. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.